तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट चालू आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा पाठवण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. ही कांडी पाहू शकता, 14,500 रुपये गेली. हा बंडा पाहू शकता, 12,800 रुपये विकलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये हळदीच्या बाजारभावामध्ये 1000 रुपयाची घसरण दिसून येत आहे. आज पण हळदीच्या बाजारामध्ये घसरण झालेली आहे. ही कांडी पाहू शकता, 13,550 रुपये विकलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये हळदीचे बाजारभाव मस्त होते, पण या आठवड्यामध्ये हळदीचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात घसरण दिसून येत आहे. ही कांडी पाहू शकता, 14,100 रुपये विकलेली. छान माल पाहू शकता. हा बंडा पाहू शकता, 12,200 रुपये. हा बंडा पाहू शकता, 13,050 रुपये. हा बंडा पाहू शकता, 10,005 रुपये विकलेला. गर्दा खूप आहे या बंड्यामध्ये. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता, हा बंडा 13,400 रुपये विकलेला आहे. 1000 रुपयानं बाजारभावामध्ये घसरण दिसून आहे, 1000 रुपयाने. हा बंडा पाहू शकता, 13,105 रुपये. हा पोट बंडा पाहू शकता, 13,805 रुपये. 14,200 रुपये काडी विकली पाहू शकता.
त्या लोकांना 40 कट्ट्यामध्ये 8 लाख आणले.
येते 13,900 रुपये काडी विकली पाहू शकता. हा बंडा पाहू शकता, 13,400 रुपये.
हा बंडा पाहू शकता 13,400 रुपये. तुकडी पाहू शकता 12,705 रुपये. छान माल आहे पाहू शकता. तर शेतकरी बांधव पाहू शकता 104 कट्टे काळीचा लॉट आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट 15,400 रुपये विकलेला आहे. पाहू शकता आपण, छान माल आहे, जुना माल आहे पण छान आहे. तर शेतकरी बांधवांनो ही काडी पाहू शकता 14,100 रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता 12,955 रुपये. ही कांडी पाहू शकता 13,800 रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता 13,155 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,100. ही कांडी पाहू शकता 13,700 रुपये. 13,355 रुपये बंडा पाहू शकता.
चांगली हळद पाहिजे बाबा.
ही कांडी पाहू शकता 14,500 रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता 13,200 रुपये. तर शेतकरी बांधवांनो आज दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोली पद्धतीचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद 12,500 रुपयापासून वरीतवरी 15,600 रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये हळदीच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे 1,000 रुपयाची घसरण दिसून येते. तर शेतकरी बांधवांनो वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या हळद व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच बीटाची पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो हे होतं वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.